श्री स्वामी समर्थ. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडते. पायाला जर ठेच लागली तर दोष दगडाचा नाही, तुमच्या बेजबाबदार चालण्याचा आहे. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपली माणुसकी अजून जिवंत आहे. एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारण. कितीही चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसं वागा, लोक लायकीत राहतील. लक्षात ठेवा, अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार केलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, आशा आहे की आपले स्वामींचे संदेश आपल्या जीवनात सकारात्मकता आणत असतील, तुम्हाला काहीतरी प्रेरणा देत असतील. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येत राहोत आणि स्वामींची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर राहो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर सुरू करूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, माझ्या बाळांनो, जीवनात सुख आणि दुःख हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसा अंधारानंतर प्रकाश येतो, त्याचप्रमाणे दुःखाच्या लाटेनंतर सुखाची भरती येते. त्यामुळे जेव्हा दिवस चांगले येतात तेव्हा त्याचा पुरेपूर आनंद घ्या आणि त्यातून प्रेरणा घेऊन भविष्यातील वाटचालीस सज्ज व्हा. तुमच्यातील आत्मविश्वास हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि जाण ठेवा की तुम्ही काहीही साध्य करू शकता. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी तुमच्यातील जिद्द आणि चिकाटीच्या बळावर तुम्ही त्यावर नक्कीच मात करू शकता. भूतकाळातील कटू आठवणींना विसरा आणि भविष्यातील सुंदर स्वप्नांकडे लक्ष केंद्रित करा. प्रत्येक नवा दिवस एक नवीन संधी घेऊन येत आहे. या संधीचा सदुपयोग करा आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करत राहा. बाळांनो, इतरांशी तुलना करणे सोडा आणि स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्या. प्रत्येक व्यक्तीची क्षमता वेगवेगळी असते. तुम्ही जसे आहात तसेच खूप खास आहात. तुमच्यातील गुणांना ओळखा आणि त्या गुणांना अधिक प्रभावित करा. बाळांनो, कृतज्ञता हा आनंदी जीवनाचा आधार आहे. त्यामुळे जे आहे त्याबद्दल नेहमी आभारी राहा. लहान लहान गोष्टींमधूनही आनंद शोधायला शिका. असलेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात तेव्हा तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. धैर्य आणि संयम हे जीवनातील महत्त्वाचे गुण आहेत. अनेकदा चांगले परिणाम मिळवण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे कधीही निराश होऊ नका आणि आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. स्वामी सांगतात, सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रेम आणि करुणा हे तुमच्या जीवनातील मार्गदर्शक असले पाहिजेत.
इतरांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या आणि त्यांना मदत करा. जेव्हा तुम्ही इतरांना आनंद देता तेव्हा तुम्हालाही त्याचा अनुभव मिळतो. माझ्या बाळा, दैव आणि वेळ बदलते, पण ज्यांच्या मागे गुरूंची कृपा असते त्याला कोणीही हरवू शकणार नाही. जिथे श्रद्धा असते तिथेच चमत्कार घडतात. स्वामी सांगतात, माझ्या बाळा, तू आजपर्यंत खूप काही सहन केलेलं आहेस. नशिबाने तुला वारंवार कठोर परीक्षा दिली. लोकांनी तुला समजून न घेता वेदना दिल्या, अपमानाचे घाव दिले. पण हे लक्षात ठेव बाळ, तू एकटा नव्हतास, नाहीस आणि पुढेही कधी राहणार नाहीस. आम्ही सर्व काही पाहत होतो, जाणत होतो आणि आता वेळ आली आहे त्या अंधारावर दिव्य प्रकाश टाकण्याची. बाळा, तुझी आतली वेदना आम्ही जाणतो. तू वरून हसतोस पण आतून तुटलेला आहेस. म्हणूनच हा संदेश, हा आशीर्वाद, हे शब्द तुझ्याचसाठी आहेत. तुझ्या जीवनात आता चमत्कार घडायला सुरुवात झालेली आहे. आमच्यावर तू जो विश्वास ठेवलेला आहेस तो तसाच असू दे. तुझ्या आयुष्यात ज्या चिंता, तणाव आणि अडचणी आहेत त्यांचा शेवट आता झालेला आहे हे लक्षात ठेव. ही वेळ तुझ्या जीवनात चमत्कार घडवण्यासाठी आलेली आहे. आम्ही स्वामी माऊली स्वतः तुझ्या मार्गदर्शनासाठी हा पवित्र संदेश घेऊन आलो आहोत. आमचा हा संदेश एक साधा शब्दांचा समूह नव्हे, तर तुझ्या अंतरात्म्याला सावरणारा, तुझ्या मनाला धीर देणारा आणि तुझ्या जीवनाला नवे वळण देणारा संदेश आहे. माझ्या बाळा, जर तू हा संदेश ऐकतो आहेस तर एक नवा दरवाजा तुझ्या समोर उघडला जात आहे. हा दरवाजा तुझ्या आयुष्यात नवे संकेत, नवी संधी आणि नवीन आशीर्वाद घेऊन येत आहे. आजपर्यंत तुला जे मिळाले नाही, जे तुझ्या भाग्यात नव्हते, तेही आता तुला मिळणार आहे. हो बाळा, हे केवळ शब्द नाहीत तर आमचे आशीर्वाद आहेत आणि त्यांचा तुला मनापासून स्वीकार करावयाचा आहे. माझ्या बाळा, तुझ्या कुटुंबात आता लवकरच तुला एक आनंदाची बातमी मिळणार आहे, जी तुझ्या आयुष्यात नवा प्रकाश घेऊन येत आहे. तुझे दिवस आता बदलत आहेत. तुझ्या सर्वात मोठ्या इच्छेची पूर्तता आता होणार आहे. तू फक्त मन स्थिर ठेव आणि या मार्गदर्शनाकडे लक्ष दे. आयुष्यभर जे दुःख, चिंता, निराशा आणि अपेक्षाभंग तुझा झालेला आहे त्याचा शेवट आजपासून होत आहे. तुझ्या डोळ्यांसमोर बदल घडेल आणि तूच त्याचा साक्षीदार असशील. हो बाळा, आता तुझ्या प्रयत्नांचे, कष्टांचे फळ तुला मिळणार आहे. कितीही कठीण प्रसंग आले तरी आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी असणार आहे. माझ्या बाळा, तुझ्या ध्येयाकडे जाताना तू कोणाकडेही लक्ष देऊ नकोस, समाजाचा विचार करू नकोस, कारण आम्ही जाणतो तू जे करत आहेस ते योग्य करत आहेस.
समाज कितीही वेगळी भाषा बोलला, त्यांनी कितीही नकारात्मक परिस्थिती तयार केली, तरी तू मात्र तुझे ध्येय सोडू नकोस. कारण जो फक्त मनापासून स्वतःवर विश्वास आणि आमच्यावर श्रद्धा ठेवतो त्याच्यावर आमचे कृपा आशीर्वाद सदैव राहतात. माझ्या बाळा, तू आता इतरांकडे लक्ष देऊ नकोस. तू फक्त स्वतःसाठी जग, स्वतःच्या स्वप्नांसाठी झटायची तयारी ठेव. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना योग्य ते फळ देण्यासाठी आम्ही खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभे आहोत. तुझ्या सर्व अपूर्ण राहिलेल्या इच्छा आता पूर्ण होणार आहेत, संकट दूर होणार आहेत आणि एक नवीन उज्ज्वल पहाट तुझ्या जीवनात उगम पावणार आहे. म्हणूनच बाळा, हे शब्द हृदयातून मनापासून ऐक आणि स्वामी माऊलींच्या चरणी पूर्ण श्रद्धा ठेव. तुझ्या जीवनात आता आमच्या कृपादृष्टीचा उदय होत आहे. चिंता, निराशा आणि असहायता यांना आता तुझ्या आयुष्यात जागा नाही. तुझ्या आयुष्यात ज्या वाईट नजरा होत्या, ज्या वाईट शक्ती होत्या, जे तुझ्या पाठीमागून कट रचत होते, ज्यांनी तुला चुकीच्या गोष्टीत गुंतवायचा प्रयत्न केला, त्यांच्या प्रत्येक वाईट कर्मांचा आम्ही आता हिशोब घेत आहोत आणि त्यावर आता आमचे योग्य ते कार्य सुरू आहे. हे लक्षात ठेव बाळ. जिथे आमचे नामस्मरण आहे त्या ठिकाणी या अदृश्य वाईट शक्ती काहीही करू शकणार नाहीत, कारण आमच्या भक्तांच्या भोवती आमचे एक अदृश्य कवच तयार झालेले आहे आणि त्या कवचाला कोणीही भेदू शकणार नाही. माझ्या बाळा, एक लक्षात ठेव, शत्रू कितीही ताकदवान असो, त्याचं अस्तित्व आमच्या समोर काहीही नाही. तू फक्त आमच्या नामस्मरणात गुंतून राहा. आम्ही तुझ्या संरक्षणासाठी सतत तयार आहोत. नकारात्मकता, वाईट ऊर्जा यांचा प्रभाव तुझ्यावर कधीच होणार नाही, कारण तू आमचा भक्त आहेस आणि आमच्या भक्तांचे रक्षण हेच आमचं कर्तव्य आहे. माझ्या बाळा, तुझ्या मनात, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांपासून आम्ही तुझं रक्षण करत आहोत. काही लबाड लोक गोड बोलून तुला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचाही खरा चेहरा आम्हाला माहीत आहे. तुझ्यावर कोणीही कितीही अन्याय केला तरी त्यांना तुझ्या आधी आमच्या समोर यायचं आहे. तुला जर कधी असं वाटलं की आता सगळं संपलेलं आहे, आता कोणताच मार्ग नाही, तर बाळ, हे लक्षात ठेव, हाच तुझ्या परीक्षेचा काळ असतो. यातूनच तुझ्या श्रद्धेची आणि संयमाची परीक्षा आम्ही घेत असतो. ज्यांचं मन आमच्यावर स्थिर आहे, जे नेहमी आमचे नामस्मरण करत आहेत, त्यांचा कधीही पराभव होऊ शकत नाही. शेवटी विजय तुझाच असणार आहे, कारण तुझ्या प्रयत्नांमागे आमचे आशीर्वाद आहेत. आता तुझ्या जीवनात नवीन सकाळ उगवणार आहे. आजपर्यंत जी स्वप्न तू तुझ्या डोळ्यात साठवून ठेवलेली होतीस ती आता पूर्ण होणार आहेत. ज्या गोष्टींसाठी तू पात्र होतास ती प्रत्येक गोष्ट तुला आता मिळणार आहे. तुझं आयुष्य आता नवीन दिशा घेणार आहे. जे तुझ्याशी वाईट वागले, ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुझ्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं, तेच आता तुझं यश पाहून निशब्द होणार आहेत. आणि बाळ, हे सर्व फक्त तुझ्या श्रद्धेमुळे, तुझ्या मनातील आमच्या भक्तीमुळे आणि आशीर्वादामुळे घडणार आहे. जीवनाच्या प्रवासात आपण अनेकदा फसवणूक, धोका, अपयश आणि तिरस्कार सहन करतो. आपला चांगुलपणा, आपला शांत स्वभाव कधी कधी आपल्याच विरुद्ध वापरण्यात येतो. पण स्वामी सांगतात, तुझ्या शत्रूंनी केलेले वाईट कर्म आता त्यांच्याच दिशेने परत फिरणार आहेत. तुझ्या आयुष्यात आता चांगल्या कर्मांचं फळ मिळण्याची वेळ आलेली आहे. आजपर्यंत तू जो संयम ठेवला, शांत राहिलास, हेच तुझं बळ होतं, कमजोरी नव्हे. माझ्या बाळा, ज्या ठिकाणी तुझा अपमान झाला आणि तुला कटकारस्थानामध्ये अडकवले गेले, तिथेच आता तुझा सन्मान होणार आहे. जिथे तुला हरवले गेले, तिथेच तुझा विजय होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी तू रडलास, त्या प्रत्येक अश्रूंचा आम्ही हिशोब घेत आहोत. तुझ्या जीवनात आता हसण्याचे, आनंदाचे क्षण येत आहेत. स्वामी सांगतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आता आनंददायक घटना घडणार आहेत. आता असे काही चमत्कार घडणार आहेत ज्याची तू आतुरतेने वाट बघत होतास. हे यश, ही ओळख, ही गोष्ट उशिरा का होईना पण विलक्षण होणार आहे. माझ्या बाळा, तू फक्त स्वतःच्या चांगुलपणावर विश्वास ठेव आणि आमच्या वचनांवर श्रद्धा ठेव. आजपासूनच नकारात्मक विचारांना निरोप दे आणि सकारात्मक राहून तुझ्या ध्येयावर नजर ठेव. लक्षात ठेव, काळ कितीही घनदाट असो, पण त्या काळोखाला चिरत सूर्याचा उगम होतोच. तसाच तुझ्या जीवनातही नवीन दिवस उगवत आहे आणि तो दिवस फक्त तुझा असणार आहे. माझ्या बाळा, जग काही म्हणो, तू तुझं कर्म करत राहा. तू जे खरं बोलतोस, खरं जगतोस, खरं वागतोस, त्यातच आम्ही आहोत. म्हणून बाळा, पुढे चालत राहा, संयम ठेव, आत्मविश्वास ठेव आणि आमच्यावर विश्वास ठेव. कारण आता वेळ आली आहे तुझ्या जीवनात चमत्कार घडण्याची. आजचा संदेश तुझं आयुष्य संपूर्ण बदलवून टाकणार आहे. जर त्यावर तुझा विश्वास असेल तर मनापासून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिही. बाळ, तू फक्त एक पाऊल पुढे टाक, बाकीचा मार्ग आम्ही स्वतः तयार करत आहोत. तू आता काळजी करू नकोस, कारण तू आता आमच्या कवचाने पूर्णपणे सुरक्षित आहेस. आमच्या कृपादृष्टीमुळे तसेच आमच्या आशीर्वादांमुळे तुझ्या शत्रूंचे सर्व डावपेच आता अपयशी झालेले आहेत. आमचा वरद हस्त सदैव तुझ्यावर आहे. तुझ्या विरोधात खेळल्या जाणाऱ्या शत्रूंच्या खेड्या आता त्यांच्याच अंगाशी आलेल्या आहेत. तू आता निर्धास्त राहा, तुझा न्याय झालेला आहे. ज्यांनी तुला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांचाच पराभव झालेला आहे.
माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात आता आनंदाचे दिवस उगम पावत आहेत. तू जेवढं सहन केलंस त्याहून अधिक सुख तुला आता लाभणार आहे. आर्थिक, मानसिक, सामाजिक, कौटुंबिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रात तू आता यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचणार आहेस. कारण बाळ, जेव्हा योग्य वेळ येते आणि आमची कृपा सुरू होते तेव्हा कोणीही कधीही आमच्या भक्ताला रोखू शकत नाही. माझ्या बाळा, जे लोक दुसऱ्यांना त्रास देतात, फसवणूक करतात, अन्याय करतात, त्यांच्याबद्दल तू काळजी करू नकोस. त्यांचा हिशोब तू आमच्याकडे सोडून दे. जगाचा नियम आहे, जसे पेराल तसेच उगवेल. वाईट कर्म करणाऱ्यांना त्याचे फळ इथेच भोगावे लागेल. कधी लवकर तर कधी उशिरा, पण न्याय नक्की मिळेल. तुम्ही फक्त तुमच्या चांगल्या कर्मांवर लक्ष केंद्रित करा. तुमचे कर्म शुद्ध आणि चांगले असले की तुम्हाला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. बाळांनो, तुमच्या मनात जर कधी वाईट विचार आलेच, कुणाबद्दल द्वेष निर्माण झाला तर लगेच आमचे नामस्मरण सुरू करा. आमच्या नामाचा जप करा. त्यामुळे तुमच्या मनातील नकारात्मक विचार दूर होतील आणि तुमच्या मनाला शांती मिळेल. माझ्या बाळांनो, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा, नामस्मरण करत राहा आणि आनंदी राहा. तुमच्या जीवनात सुख समृद्धी, चांगले आरोग्य आणि यश तुम्हाला मिळणार आहे. हाच आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.